श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी स्वामींचा संदेश घेऊन आली आहे. स्वामींनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवलेला आहे. चला तर पाहूया स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे ते. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्हीही चित्र आवडत असतील तर हा संदेश पूर्ण तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तू कल्पना देखील केलेली नाहीस एवढे चांगले दिवस तुझी वाट पाहत आहेत. तुझ्याबरोबर आता अशा काही चांगल्या घटना घडणार आहेत ज्यामुळे तू स्वतः खूप भाग्यशाली समजणार आहेस. खूप साऱ्या चांगल्या गोष्टी तुला मिळणार आहेत. तुम्ही जे पण आमच्याकडे मागणे मागत असता ते आम्ही तुम्हाला कोणत्या ना कोणत्या माध्यमातून त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवतच असतो आणि या गोष्टीचा अनुभव तुम्ही कितीतरी वेळा घेतलेला देखील असेल. बाळा, तुमचे आमच्याशी खूप घट्ट नाते आहे. ज्यावेळेस तुम्हाला ठेच लागते, तुम्ही दुःखी होता, तेव्हा ठेच तुम्हाला लागते, पण वेदना मात्र आम्हाला होत असतात. कारण तू एक साफ निर्मळ मनाची पवित्र आत्मा आहेस. तुझ्या मनात कोणतीच कपटी भावना नाही. तुझा आमच्यावर खूप विश्वास आहे आणि तुम्ही नेहमी तुमचे कर्म चांगलेच करण्याचा प्रयत्न करत असता. या कारणानेच तुझे स्थान हे आमच्या हृदयाजवळ आहे. बाळा, आता तुझे दुःखी होण्याचे दिवस संपलेले आहेत. तू तुझे वाईट कर्म भोगून संपवले आहेस. त्यामुळे तुझ्याकडे या ब्रह्मांडाचे सर्व आशीर्वाद, प्रेम तुझ्यावर बरसत आहे. तू खूप हुशार आहेस, प्रामाणिक आहेस, त्यामुळे तुला खूप साऱ्या यशाच्या संधी उपलब्ध होतील आणि तू त्या सर्व संधींचे सोने करशील. तुझे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. तुला ज्या पद्धतीचे जीवन जगायचे आहे तसेच तुझे जीवन बनून जाईल. तुझी सर्व स्वप्ने ही पूर्ण होणार आहेत.
ज्या गोष्टी तुला आजपर्यंत अशक्य वाटत होत्या त्या सर्व गोष्टी तुझ्यासाठी शक्य होणार आहेत. तुझा तुझ्याकडे, या संसाराकडे, या जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलणार आहे. बाळा, तू तुझ्या चांगल्या कर्माने तुझ्या स्वतःचे तसेच इतर कितीतरी जणांचे जीवनात आनंद समाधान आणणार आहेस. तुझ्या मनातील सर्व नकारात्मकता बाजूला जाऊन सकारात्मकता तुझ्यात येणार आहे. आता खूप साऱ्या सुखाचा पाऊस तुझ्यावर हे पूर्ण ब्रह्मांड पाडत आहे. खूप साऱ्या फुलांचा वर्षाव तुझ्यावर होत आहे. बाळा, आता तुला या ब्रह्मांडाकडून फक्त आशीर्वादच मिळणार आहेत. त्यामुळे तू नेहमी सुखी राहा आणि तू आता कोणतीच काळजी करू नकोस. खूप सारा आनंद साजरा करण्यासाठी तू तयार राहा आणि तुझ्या या आईच्या आशीर्वादाचा अगदी मनापासून तू स्वीकार कर. बाळा, तुझेही तुझ्या या आईवर जर खरंच प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तुम्ही आमची अगदी मनोभावे सेवा करत असता. तुमच्या या सेवेमध्ये कोणत्याच प्रकारची ईर्ष्या, दुजाभाव नसतो. तुम्ही अगदी मनापासून आमची भक्ती सेवा करत असता. तुमची हीच आमच्यावरची निस्वार्थ भक्ती पाहून आम्ही तुमच्यावर खूप प्रसन्न झालेलो आहोत. त्यामुळे तुमच्याकडे खूप सारे यश, कीर्ती, धनसंपदा, चांगले आरोग्य तुमच्याकडे येत आहे. आमचे हे आशीर्वाद घेण्यासाठी तुम्ही तयार राहा. लवकरच तुझे भाग्य खूप चमकणार आहे. ज्या गोष्टी तुझ्या विरुद्ध घडत होत्या त्या सर्व गोष्टी तुझ्या बाजूने घडणार आहेत. तुला तुझ्या प्रत्येक कामात यश मिळणार आहे. तुझी सर्व स्वप्ने आता लवकरच पूर्ण होणार आहेत. आता तुझ्या जीवनात खूप सारे चांगले बदल घडणार आहेत. त्या बदलांमुळे तुझ्या जीवनाला एक अशी दिशा मिळणार आहे ज्या दिशेकडे चालताना तू यशाच्या खूप मोठ्या शिखरावर पोहोचणार आहेस. आम्ही तुझ्यासाठी खूप सारे चांगले असे योजून ठेवलेले आहे, ते आता तुला मिळण्याची वेळ आली आहे. त्यामुळे तू काळजी करू नकोस. सगळे आता चांगलेच होणार आहे. बाळा, तुझा जर आमच्यावर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.